नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या A N G helpline या युट्यूब चॅनलमध्ये.
आधार कार्डचा ॲड्रेस मला चेंज करायचा असेल किंवा अपडेट करायचा असेल, म्हणजेच ॲड्रेस बदलायचा असेल, तर घर बसल्या तुम्ही फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये हे काम करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्डचा ॲड्रेस कशा पद्धतीने चेंज किंवा अपडेट करायचा हे सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. इथे आल्यानंतर लॉग इन ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे जो हा कॅप्चा दिसत आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन विथ O T P या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये हा जो फोर नंबरचा ऑप्शन आहे ॲड्रेस अपडेट, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे. पहिला आहे अपडेट आधार ऑनलाईन आणि दुसरा ऑप्शन आहे हेड ऑफ फॅमिली. आता हा जो हेड ऑफ फॅमिली हा जो ऑप्शन आहे तो अशा नागरिकांसाठी आहे ज्यांच्याकडे कुठल्याही आयडेंटिटी प्रूफ नाही, ते आपल्या पॅरेंटच्या आधार कार्ड पासून आपला ॲड्रेस अपडेट करू शकतात. आपल्याला हा जो पहिला ऑप्शन आहे अपडेट आधार ऑनलाईन यावर क्लिक करून पुढची प्रोसेस करायची आहे. त्यानंतर बघा इथे प्रोसीड टू अपडेट आधार या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहेत. त्यामध्ये ॲड्रेस हे जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट झालेलं आहे. ॲड्रेस अपडेट करण्यासाठी इथे नो लिमिट आहे, म्हणजे तुम्ही कितीही वेळा ॲड्रेस चेंज करू शकता. पण बाकीचे जे ऑप्शन आहे म्हणजे name, date of birth, gender हे चेंज करण्यासाठी तुम्हाला लिमिटेशन्स आहेत. बघा ॲड्रेस इथे सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर प्रोसीड टू अपडेट आधार या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा करंट ॲड्रेस इथे दिसेल आणि जो ॲड्रेस तुम्हाला अपडेट करायचा आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे बघा केअर ऑफ आहे. जर एखादी मुलगी असेल, तिला वडिलांचं नाव टाकायचं असेल तर ती इथे डॉटर ऑफ म्हणजे डी स्लॅश ओ असं टाकू शकते. एखादा मुलगा आहे, त्याला वडिलांचं नाव टाकायचं आहे तर तो सन ऑफ म्हणजे एस स्लॅश ओ असं टाकू शकतो. एखादी महिला आहे, तिला आपल्या पतीचं नाव टाकायचं असेल तर ती वाईफ ऑफ म्हणजे डब्ल्यू स्लॅश ओ असं इथे टाकू शकते. त्यानंतर हाऊस, बिल्डिंग, अपार्टमेंट टाकायचं आहे. तुमचा जो काही स्ट्रीट नंबर आहे, रोड नंबर, लेन ते टाकायचं आहे. एरिया, लोकॅलिटी सिलेक्ट करायची आहे. लँडमार्क टाकायचा आहे. तुमचा जो काही पिनकोड आहे तो तुम्हाला इथे टाकून आपलं जे राज्य आहे म्हणजे महाराष्ट्र राज्य ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्हाला टाकायचा आहे, आपला जिल्हा. त्यानंतर व्हिलेज, टाउन किंवा सिटी जिथे तुम्ही राहता ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे मॅन्युअल अपलोड हे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही डिजिटलीही हे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता, पण आपण मॅन्युअल अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्हाला भरपूर सगळे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स पाहायला मिळतील, जसं की allotment letter, bank account statement तुम्ही देऊ शकता, डिसेबिलिटी आयडेंटिटी कार्ड असेल तर तेही देऊ शकता, electricity bill, gas connection bill, Indian passport, Kisan photo passbook, life medical insurance policy, marriage certificate असेल, पासबुक विथ फोटोग्राफ असेल, फोटो I D card असेल, ई रेशन कार्ड असेल, असे भरपूर सगळे ऑप्शन इथे दिलेले आहेत. तर यापैकी तुम्ही कुठलंही व्हॅलिड डॉक्युमेंट इथे सिलेक्ट करू शकता. मी इथे वोटर आयडेंटिटी कार्ड हे डॉक्युमेंट सिलेक्ट करते. त्यानंतर हे डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला इथे तुमचा जो तुम्ही ऍड्रेस आता अपडेट केलेला आहे तो न्यू ऍड्रेस तुम्हाला इथे दिसेल. यामध्ये जर तुम्हाला अजून काही एडिट करायचं असेल, करेक्शन करायचे असतील तर इथे एडिट म्हणून एक ऑप्शन आहे, इथे जाऊन तुम्ही एडिट करू शकता. त्यानंतर I here by confirm यावर तुम्हाला टिक करायचं आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा पेमेंटचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये I here by confirm यावर तुम्हाला टिक करायचं आहे आणि इथे दोन पेमेंटचे ऑप्शन दिलेले आहेत, रेझर पे आणि पे यू बीज. तुम्ही या दोन ऑप्शन पैकी कुठलाही एक ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मी इथे पे यू बीज हे ऑप्शन सिलेक्ट करत आहे. त्यानंतर मेक ए पेमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. हे शो ऑल म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे क्लिक केल्यानंतर अजून जे काही पेमेंटचे ऑप्शन आहे तेही चेक करू शकता. मी युपीआय ऑप्शन सिलेक्ट केला आहे आणि त्यामध्ये बघा गुगल पे असेल, फोन पे असेल, भीम ॲप असेल, पेटीएम असे भरपूर सगळे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. मी फोन पेने पेमेंट करणार आहे. तर इथे तुम्हाला एंटर युपीआय आयडी म्हणून विचारलेला आहे, तर इथे तुमचा युपीआय आयडी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला प्रोसीड असं ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईलमध्ये जाऊन आपलं जे फोनपे ॲप आहे त्यावर जाऊन पेमेंट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती पेमेंट सक्सेसफुल झाल्याचा अशा प्रकारचा मेसेज येईल. त्यानंतर परत लॉग इन केल्यानंतर तुमची रिक्वेस्ट तुम्हाला इथे सबमिट झालेली दिसेल आणि तुम्ही इथे येऊन तुमचं स्टेटसही चेक करू शकता. तुमचा एस आर एन नंबर इथे दिलेला आहे आणि एकदा की ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर सात ते आठ दिवसातच तुमचा ॲड्रेस अपडेट होईल. अशा पद्धतीने मित्रांनो आपण घर बसल्या फक्त पन्नास रुपयामध्ये आपला आधार कार्डवरचा ॲड्रेस अपडेट करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.